साकुरमध्ये दिव्यांगांसाठी मोफत प्रमाणपत्र शिबिर यशस्वी. 35 मानसिक आजारग्रस्तांची तपासणी पूर्ण. नारायणदास मुरुबाई बुधराणी ट्रस्ट व उपजिल्हा सामान्य रुग्णालय जव्हार यांच्या संयुक्त विद्यमाने साकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दिव्यांग प्रमाणपत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 35 मानसिक आजारग्रस्तांची तपासणी व नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली. ही ट्रस्ट समावेशक दिव्यांग समावेश व विकास प्रकल्प अंतर्गत पालघर जिल्ह्यातील 8 तालुक्यांत कार्यरत असून आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि योजनांशी जोडणी यावर भर देते. शिबिरासाठी ट्रस्टी वासुदेव हेगडे, प्रकाश बोरगावकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय कावळे, मानसोपचारतज्ज्ञ डॉक्टर प्रदीप नागराळे, सायकॉलॉजिस्ट विकास चव्हाण, नीलेश रावळ, समाज कार्यकर्ते प्रदीप चव्हाण यांचा मोलाचा सहभाग लाभला. डॉक्टर सदानंद काशिदे व ग्रामपंचायत अधिकारी अमोल भोये यांनी स्थानिक सहकार्य दिले. मोहन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ट्रस्टच्या कार्यकर्त्यांनी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांचा सहभाग सुनिश्चित केला. प्रगती प्रतिष्ठानने वाहतूक व लॉजिस्टिकमध्ये मदत केली. लाभार्थ्यांसाठी पोषणयुक्त जेवण व चहाचीही सोय करण्यात आली होती. मानसिक आरोग्याविषयी जनजागृतीसाठी आणि शासकीय योजनांसाठी पुढील टप्प्यात सल्ला व सहाय्य दिले जाणार आहे. नागरिकांनी 14416 राष्ट्रीय हेल्पलाईनचा वापर करावा, असे आवाहन आयोजकांनी केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी जव्हार प्रतिनिधी मनोज कामडी.
मंदबुद्धी आहे. बरं, स्वतःची स्वतःची कामं स्वतः करतात का ते? बरं, कधीपासून त्रास होतो हा? लहानपणापासून. बरं, आणि आतापर्यंत सर्टिफिकेट वगैरे काढलं होतं का तुम्ही?
नाही.
का नाही काढलं सर्टिफिकेट?
फॉर्म भरत तर पुढे जातच नाही.
फॉर्म भरलं की पुढे जातच नाही. का जात नसायचं? काय कारण सांगितलं?
नाही, काहीच नाही.
कधी केलं होतं हे?
ते वर्ष गेले वर्षापासून.
कुठं फॉर्म भरला होता?
जव्हारला.
जव्हारला. मग त्याच्या पुढं काही झालं नाही? तुम्ही फॉलो जाऊन विचारलं नाही परत?
विचारलं.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.